Kolhapur शहरातील कचरा उठाव करण्यासाठी टिप्पर गाड्या आहेत. या गाड्यांवर चालक पुरवण्यासाठी महापालिकेनं सहा ठेकेदारांचं पॅनेल नियुक्त केलंय. एकशे एकोणसत्तर टिप्परपैकी काही गाड्या बंद असल्यानं दररोज एकशे तेवीस ते एकशे अठ्ठावीस टिप्परमधून कचरा उठाव केला जायचा. तरीही चालकांची खोटी हजेरी मांडून कंत्राटदारांनी Kolhapur महापालिकेकडून दोनशे चोपन्न चालकांचा पगार उचललाय. त्यातून पाच महिन्यात दीड कोटीपेक्षा अधिक रकमेचा ढपला पाडल्याचा आरोप आम आदमी पार्टीचे संदीप देसाई यांनी पत्रकार परिषदेत केला.
Kolhapur शहरात दररोज दोनशे पन्नास टन कचरा तयार होतो. हा कचरा उठाव करण्यासाठी नोव्हेंबर अखेर Kolhapur महापालिकेच्या ताफ्यात एकशे एकोणसत्तर टिप्पर होते. त्या एकशे एकोणसत्तर टिप्परवर चालक पुरवठा करण्यासाठी महानगरपालिकेनं सहा ठेकेदारांचं पॅनल नियुक्त केलंय. या ठेकेदारांनी एकूण दोनशे चोपन्न चालक पुरवायचे आहेत. टेंडरमधील अटी शर्तीनुसार प्रत्येक महिन्याच्या सात तारखेला सर्व चालकांचं हजेरी muster, bank statement, P F आणि ई एस I चलन महापालिकेनं तपासायचंय. त्यानंतर कंत्राटदारांची बिलं काढायची आहेत. पण कोणतीही कागदपत्र न तपासता महापालिका अधिकाऱ्यांनी बिलं काढली आहेत. वास्तविक दररोज एकशे तेवीस ते एकशे अठ्ठावीस टिप्परमधूनच कचरा उठाव केला जायचा, पण चालकांची खोटी हजेरी मांडून सर्व दोनशे चोपन्न चालकांचा पगार कंत्राटदारांनी महापालिकेकडून उचललाय. या ठेकेदारांनी महापालिकेच्या काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून पाच महिन्यात दीड कोटीहून अधिक रकमेचा ढपला पाडल्याचा आरोप आम आदमी पार्टीनं पत्रकार परिषदेत केला. एकूण दोनशे चोपन्न चालकांचं कंत्राट असताना केवळ एकशे ऐंशी चालक भरून त्यांना डबल शिफ्टमध्ये काम करण्यास भाग पाडलं जात आहे. डबल शिफ्ट करणाऱ्या चालकाला दीडपट पगार देणं बंधनकारक असूनही ते दिलं जात नाही. ठेका दोनशे चोपन्न चालकाचा आहे, त्यामुळे डबल शिफ्टमध्ये चालक देणं अपेक्षित नाही. अशा परिस्थितीत चालक देण्यास ठेकेदार असक्षम ठरल्यास दिवसाला नऊशे रुपये इतका दंड महापालिकेनं कंत्राटदारांकडून वसूल करावा, अशी मागणी आम आदमी पक्षानं केली आहे. किमान वेतनाप्रमाणे किंवा वेळेवर पगार न देणं, बायोमेट्रिक यंत्रणा लावण्यास टाळाटाळ करणं, महापालिकेला फसवणं, टेंडर अटीशर्तीचा भंग करणं यांसारखी गंभीर कृत्य केल्यानं या सर्व ठेकेदारांचा ठेका रद्द करून त्यांची चौकशी करावी आणि खोटी बिलं दाखवून उकळलेले पैसे वसूल करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संदीप देसाई यांनी दिलाय. पत्रकार परिषदेला उत्तम पाटील, अभिजित कांबळे, सुरेश सुर्वे, मोईन मोकाशी, दुष्यंत माने, विजय हेगडे उपस्थित होते.